शनिवार दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी I D T R पुणेद्वारा आयोजित आवास फायनान्शियल लिमिटेड, राजस्थान रस्ता सुरक्षा society, C I R T Pune, I D T R Pune तसेच मोटार वाहन विभाग महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमानाने आवास युथ रस्ता सुरक्षा शिक्षा तसेच जागरूकता प्रशिक्षण आणि हेल्मेट वितरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात दोनशे युवकांनी रस्ता सुरक्षा अग्रदूतच्या रूपात देशाला स्वच्छ, निरोगी तसेच सुरक्षित रस्ता संस्कृती विकसित करण्याची आणि दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत रस्ता दुर्घटनाविरहित देश बनवण्याची शपथ घेतली. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे पुणे आर टी ओचे माननीय चंद्रकांत माने यांनी युवकांना ही शपथ दिली आणि स्टील बर्ड निर्मित हेल्मेट वितरित केले.
गुरुवर्य ससाने सर, काकडे सर आणि आपण जमलेले सगळेजण, मला सांगायला आनंद होतो. आजचा दिवस काय तारीख आहे आज? एक मार्च. एक मार्च एकोणीसशे चाळीस या दिवशी मोटर वाहन विभागाची स्थापना झाली, म्हणजे आजपासून पंच्याऐंशी वर्षापूर्वी. आज मोटर वाहन विभागाचा पंच्याऐंशीवा वर्धापन दिवस आहे. त्याबद्दल मी आर टी ओ विभागातर्फे आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. तर त्याच्यानंतरच कायदा, म्हणजे कायदा ॲक्च्युअलमध्ये जो कायदा कायदा आला होता तो एकोणचाळीसचा होता, एकोणीसशे एकोणचाळीसचा कायदा आलेला होता आणि त्याच्यानुसारच एक मार्चला ही आर टी ओ विभागाची स्थापना झालेली. आणि ह्या अशा शुभ मुहूर्तावर आपण रोड सेफ्टीचे धडे सगळेजण गिरवतो आहोत, तर याच्यापेक्षा मोठं सौभाग्य असू शकत नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि आजचे जे वक्ते होते राठोड सर, ते कुठून आले? राजस्थान. राजस्थानची एक खासियत आहे, पुण्याची पण खासियत आहे तीही सांगतो, राजस्थानची पण मी खासियत तुम्हाला सांगतो. आपल्या प्रत्येक गावामध्ये मारवाडी असतो. मारवाड हे एक राजस्थानचं प्रांत आहे, विभाग आहे. आपल्याकडे जसं विदर्भ तसं तिकडे हे आहे. तर राजस्थानमध्ये गेल्यानंतर एक म्हण आहे, जहा ना जाए बैलगाडी वहा जाए. असे हे सर राजस्थानमधून आपल्याला खास रोड सेफ्टीचे धडे द्या द्याले देण्यासाठी आपल्याकडे उपस्थित झाले, त्याबद्दल मी खरंच त्यांचे आभार व्यक्त करतो. सर, आपण इथे आलात. आणि पुणेकर त्यांची पण एक खासियत आहे. हा काय पुणे तिथे काय होईना नाही, आज हेल्मेट तुम्हाला मिळणार आहे, ते फुकट मिळणार नाही आहे, बरोबर आहे, पण तरी सुद्धा पुण्यामध्ये एक खासियत आहे, ती म्हणजे फुकट ते पौष्टिक.
बरोबर ना? अशा ह्या दोन म्हणी आहेत. नाही आहे, हे फुकट नाही आहे. तीनशे रुपये आपल्याला पे करायचे आहेत, पण ते कधी? रोड सेफ्टीचं लेक्चर संपूर्ण झाल्यानंतर. असे हे योगायोग जुळून आलेले आहेत. मित्रांनो, हे सगळं कशासाठी चाललंय? हेल्मेटच वापरणं का गरजेचं आहे? तर एक छोटंसं मी आपल्याला एक उदाहरण देतो. आपला सगळ्यात महत्त्वाचा भाग काय सांगितलं तर डोकं. डोक्यामध्ये असलेला काय आहे तो मेंदू. मेंदू हा आपल्या सगळ्या शरीरावर कंट्रोल ठेवत असतो. आणि मेंदू जर तुम्ही कोणी बायोलॉजिकल रिलेटेड असाल किंवा थोडंफार आपल्या शरीरशास्त्र माहीत असेल तर तो काय एक प्रकारचं सेमी लिक्विड आहे मेंदू म्हणजे. तो हजार लोक आपण गमावलेली आहेत आणि ती संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. आणि हे करण्यासाठी आपल्या सगळ्यांचं सहकार्य गरजेचं आहे. तर हे जे काही सेफगार्ड जे आहेत, सीट बेल्ट असेल किंवा हेल्मेट असेल, तर आपल्याला चलन व्हावे याच्यासाठी कधी वापरू नये. आपला अपघात झाला तर आपण त्याच्यामध्ये सही सलामत वाचलो पाहिजे. याच्यासाठी या गोष्टी जर आपण मनापासून केल्या तर आम्हाला एन्फोर्समेंट करण्याची गरज आवश्यकता भासणार नाही, हे निश्चित मी आपल्याला सांगू इच्छितो. तर मित्रांनो, हे खरं म्हणजे हा जो सेमिनार आणि वर्कशॉप आपल्यासाठी आयोजित केला याचा आपण जर फायदा घेतला आणि हेल्मेट जे आज आपल्याला मिळणार आहे याचा आपण जर कधी नेहमी याचा उपयोग केला, सवय, जसं आता सरांनी सांगितलं, सवय होणं फार गरजेचं आहे आणि सवय जर झाली तर निश्चितच आपण ही संख्या कमी करू शकणार आहे. आणि याचेच मी आपल्याला आता सगळ्यांना शपथ देणार आहे. ही शपथ साठी आपण सगळ्यांनी उभं राहायचं.
की कुठल्या दिशेने आपण रोड सेफ्टीला पुढे न्यायची गरज आहे. आणि त्याच्याही पेक्षा जेव्हा हे पुन्हा ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट राजस्थानला आलंय, त्यावेळेस ह्यांनी आपलं देशच नाही तर आपलं राष्ट्र ह्याला पण प्रगतिशील व्हायला पाहिजे, एस्पेशली खास कर रोड सेफ्टी या दिशेने, म्हणून ह्यांना खूपशे असे इनिशिएटिव्ह घेतलेत सरांनी जे खरोखर योगदानाचे आणि इतर राष्ट्रांनी पण ते अंमलबजावणी करायची गरज आहे. हे ह्यांच्याकडून शिकण्यासारखी गोष्ट आहे. आज सकाळी सरांचं व्याख्यान सीआयटीलाही होतं आणि सरांचं आणि माझा ओळख जवळजवळ दोन हजार दहा पासून आहे आणि ते ऍक्टिव्हली त्यावेळेस पासूनच ते पॅशनेट होते की आपल्याला ह्या ह्याच्या क्षेत्रात काम करायची गरज आहे. आणि आज ते या स्तरावर पोहोचलेत की ते आणखीन राष्ट्रांना मार्गदर्शन करतायत. आणि आज हे जे प्लॅनिंग आहे ससाणे साहेबांनी मागच्या एक दोन आठवड्यापूर्वी केलेलं होतं, त्यावेळेस पासून ससाणे साहेब म्हणत होते, सर ह्यांना मी बोलवणार आहे. म्हटलं बोलवा, मला काही हरकत नाही, काय सपोर्ट लागेल ते सांगा. उलट स्पेशल thanks म्हणायला पाहिजे ससाणे साहेबांना, ज्यांनी इथं आणलं त्यांना.
आता कसं होतं, ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंटमध्ये काम करताना एवढं सहजासहजी सोडलं जात नाही. आणि हे एक सिनियर ऑफिसर आहे ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंटचे आणि ह्यांना out of the box thinking असल्यामुळे ह्यांनी पॅशनेटली हे ऍक्सेप्ट केलं निवेदन की येस, मी येऊन तुम्हाला सर्वांना मार्गदर्शन करणार म्हणून. त्याच्यानंतर हे जे हेल्मेट वाटपाचा जो कार्यक्रम आहे, सगळ्यात एकदम I would say excellent initiative म्हणेल. काय होतं, कित्येक ठिकाणी आपण बघितले असाल, हेल्मेट नुसतं देतात, पण त्याचे जे महत्वाचे घटक आहेत की का घालायला पाहिजे हे कुणी नाही सांगत, आणि रोड सेफ्टीचे जे मोलाचे महत्वपूर्ण मुद्दे आहेत ते कुणीच नाही सांगत. तर हे ह्याच्या पार्श्वभूमी दोन्ही आहेत. ह्याच्यात हेल्मेट वाटपच नाही तर रोड सेफ्टी रिलेटेड आपण कसं वागायला पाहिजे ते पण आहे. आपण एक छोट छोटंसं उदाहरण देऊ का आपल्याला? एक आपल्या इथं ज्यावेळेस कोविड आलेला, सगळ्या जेवढे कंट्रीज होते भारता वर्ल्ड जगातले, सगळ्या कंट्रीजची नजर फक्त भारताकडे होती की भारत हे काम कसं इम्प्लिमेंट करू शकेल कोविडचं, का तर आपल्या इथं जनसंख्या खूप मोठी आहे. त्यावेळेस काय झालं कोणी सांगू शकेल? काय झालं काय की असं की ओव्हरऑल आपला रिझल्ट सगळ्यात एक नंबरवर गेला? त्याचं कारण आहे लोकांचा प्रतिसाद. प्रतिसाद नसला असतं तर कोविडचं इंजेक्शन कोणी घेतलं असतं का? मग हे पण ही असाच घटक आहे. जर का लोकांनी स्वतःहूनच डिसाईड केलं, निर्णय घेतला की आपण रोज आपल्या कामाला जायच्या अगोदर हेल्मेट घालायचंच, अपघात जरी झाला तरी वाचायचे चान्सेस ब्राईट आहेत ना.
कंप्लीट होनी चाहिए, दोनों साइड मिरर लगे हुए होने चाहिए। आप में से जो बेटे सही सही बताएंगे किसके टू व्हीलर में दोनों साइड मिरर लगे हुए हैं और एक टूटा हुआ किसका, और दो ही नहीं है, दो तीन नहीं। इधर।
तर हा same message हे all over India, all over India take this message for such type of meetings, events. आणि हे असेच चालू राहणे. I think all the best to sir for coming from all all from Jaipur and guiding us, and uh, please be associated with us like this only, and we would like to in future also would like to be uh, associated with this such type of programs. Thank you. Thank you very much.
कि मैं सड़क सुरक्षा यातायात नियमों का हमेशा पालन करूंगा।
कि मैं सड़क सुरक्षा यातायात नियमों का हमेशा पालन करूंगा।
मैं अपने एवं सड़क सड़क पर चलने वाले
मैं अपने एवं सड़क पर चलने वाले सभी की सुरक्षा का ध्यान रखूंगा।
सभी की सुरक्षा का ध्यान रखूंगा। मैं समर्पित भाव से सड़क सुरक्षा पर
मैं समर्पित भाव से सड़क सुरक्षा पर नियमित रूप से कार्य करूंगा।
नियमित रूप से कार्य करूंगा।
तथा दूसरों को शिक्षित एवं जागरूक करने के लिए
तथा दूसरों को शिक्षित एवं जागरूक करने के लिए प्रेरित करूंगा।
प्रेरित करूंगा। मैं हमेशा आदर्श वाहन चालक
मैं हमेशा आदर्श वाहन चालक बनकर
बनकर दो पहिया वाहन चलाने के लिए
दो पहिया वाहन चलाने के लिए समय हेलमेट तथा
समय हेलमेट तथा चार पहिया यात्री वाहन चलाने के समय
चार पहिया यात्री वाहन चलाने के समय सभी को सीट बेल्ट
सभी को सीट बेल्ट पहनकर ही वाहन चलाऊंगा
पहनकर ही वाहन चलाऊंगा तथा
तथा सड़क दुर्घटना में
सड़क दुर्घटना में
घायलों की मदद करने के लिए
घायलों की मदद करने के लिए हमेशा आगे रहूंगा।
हमेशा आगे रहूंगा। मैं ये संकल्प लेता हूँ कि मैं सड़क सुरक्षा अग्रदूत बनकर
मैं ये संकल्प लेता हूँ कि मैं सड़क सुरक्षा अग्रदूत बनकर मेरे देश को हेलमेट युक्त
मेरे देश को हेलमेट युक्त दुर्घटना मुक्त
दुर्घटना मुक्त एवं
एवं दुर्घटना में घायलों की मदद करने के लिए
दुर्घटना में घायलों की मदद करने के लिए आगे रहने वाला देश
आगे रहने वाला देश बनाने के प्रयास करूंगा तथा ये भी संकल्प करता हूँ
प्रयास करूंगा तथा ये भी संकल्प करता हूँ कि मैं
कि मैं वर्ष दो हज़ार सत्तावन तक
वर्ष दो हज़ार सत्तावन तक देश को
देश को विकसित राष्ट्र के साथ साथ
विकसित राष्ट्र के साथ साथ सड़क हादसों में रहित बनाने का प्रयास करूंगा।
सड़क हादसों में रहित बनाने का प्रयास करूंगा। जय हिंद।
जय हिंद।